दावा सांगता म्हणजे तो पारंपरिक मतदारसंघ आमचा शिवसेनेचा आहे ना दावा सांगायचा जे हक्काचा आमचा आहे तेच आम्ही म्हणतो दावा सांगायला ती जाहीर आहे ना कारण तिथं काम करावं लागतं आणि जे काम जिथं काम करावं लागतं जे काम करतो त्यालाच फळ मिळणार आहे त्याच्यामुळं धाराशो कळंब विधानसभा ही शिवसेनेची आहे जसं मी लोकसभेलाही सांगितलं लो होतं की धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे इथं शाखाप्रमुखाला विभागानं पुन्हा जरी तिकीट दिलं तर धनुष्यबाणी या चिन्हावरती इथले उमे इथला उमेदवार विजयी होतो गेल्या आपण बघितलं असेल तीस पस्तीस वर्षामध्ये तीच परिस्थिती आहे त्याच्यामुळं धाराशिव कळंब विधानसभा हा शिवसेनेचा बालकिल्ला आहे आणि त्या ठिकाणी माझं काम आपण बघितलं असेल बारा पंधरा वर्ष झालं मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या मतदारसंघामध्ये लक्षणाऱ्या त्या त्याच मतदारसंघामध्ये माझे दोन साखर कारखाने आहेत आणि या माध्यमातून तिथला माझा जो जनसंपर्क आहे जी काम करायची पद्धत आमची आहे ते आपल्या सगळ्यांना न्यायच आहे आणि माझी उमेदवारी त्यावेळेसही माझ्या पदाधिकाऱ्यांनी मागितली होती यावेळेसही माझे पदाधिकारी माग पण यावेळेस जर या गोष्टीचा विचार नाही झाला निश्चित कार्यकर्ते पदाधिकारी सुद्धा यावेळेस वेगळा विचार करतील असं मला वाटतं तुम्ही पक्षाकडे सर्वे चालू आहेत नावं चालू आहेत त्याच्यामध्ये पक्ष निर्णय घेईल आणि त्यावेळेस ते आमचे लाडकी मुख्यमंत्री त्यावेळेस हे म्हणले होते की ज्यावेळेस मी लोकसभेच्या अनुषंगाने गेलो होतो की बाबासाहेब हे आपल्याला असं असं करावं लागेल त्यावेळेस ते म्हणले होते हे एकच सभागृह नाही आणखीन सभागृह भरपूर आहेत मला वाटतं त्यामुळं आदरणीय लाडकी मुख्यमंत्री कणजीबाई शिंदे आमचे जे नेते आहेत ते याच्यावरती विचार करतात सगळ्यांची सलो सगळ्या बरोबर आहे कारण हे काय बांधाचं मांडत नाही वैचारिक मतभेद आहे पण वैचारिक मतभेदामध्ये जे आपण काम करतो कामाची कार्यपद्धती बघू हे सगळेच नेते माझ्याबद्दल आहेत पॉझिटिव्ह भाजपने दावा केला भाजपने दावा केला बघा पक्ष आहेत दावे तर होणारच आहे पण ती हक्काची जागा आमची आहे असंच आम्ही लोकसभेला सांगितलं पण ते ठीक आहे त्यावेळेस काय परिस्थितीमुळे ती बदलायची वेळ आली ती बदलली पण तिथं अपयशाला सामोरं जावं पण आता तसं विधानसभेला होणार नाही कारण कार्यकर्ते हे ऐकण्याच्या मनस्थितीत नाही कारण जर असं केलं तर आमच्या शिवसेनेचे एक एक जागा जातील आणि ते आता आमचे कार्यकर्ते होऊ देणार नाही आम्ही ते होऊ देणार